हाडे मजबूत बनवण्यासाठी कॅल्शियमयुक्त पदार्थ आपल्या शरीराला फार उपयुक्त आहेत. पण असेही काही पदार्थ आहेत जे आपल्या शरीरातील कॅल्शियम शोषून घेतात. चला तर जाणून घेऊया असे 9 पदार्थ कोणते आहेत जे आपल्या हाडातून कॅल्शियम शोषून घेतात आणि हाडांना ठिसूळ बनवतात. गोड पदार्थांचे अतिसेवन केल्याने हाडे कमकुवत होतातच, पण मधुमेहासारख्या आजाराला निमंत्रण दिले जाते. 2. मीठ. तुम्ही खूप जास्त मीठ असलेले व खारट पदार्थ खात असाल तर तुमची हाडे कमजोर बनतील आणि कॅल्शियम कमी होत जाईल. 3. जंक फूडच्या अतिसेवनामुळे ॲसिडिटीचा त्रास जाणवतो आणि शरीराची स्थिती पूर्वपदावर येण्यासाठी कॅल्शियमचा जास्त वापर होतो. त्यानंतर हाडांची समस्या उद्भवू शकते. 4. चहा, कॉफी, चॉकलेट हे पदार्थ आपल्या हाडातील कॅल्शियम शोषून घेतात आणि हाडे कमकुवत बनवतात. 5. सोडा आणि कोल्ड्रिंकच्या सेवनाने हाडातून कॅल्शियम नष्ट होत जाते, त्यामुळे हाडं ठिसूळ होतात. 6. सॉफ्ट ड्रिंकच्या अतिसेवनाने हाडातील कॅल्शियम नष्ट होते. 7. जास्त प्रमाणात मद्यपान केल्याने हाडांची वाढ थांबते, शिवाय हाडांची घनतासुद्धा कमी होते, परिणामी फ्रॅक्चर होण्याची शक्यता वाढते. 8. लाल मांसाचे जास्त सेवन करणे देखील हाडांसाठी हानिकारक आहे. 9. डाळीमध्ये फायटिटेस नावाचे संयुग असते जे कॅल्शियम व अवशोषणामध्ये बाधा उत्पन्न करते, परिणामी हाडे कमजोर होऊ लागतात. 10. बटाटा, टोमॅटो, मशरूम, मिरची यासारखे पदार्थ हाडांमध्ये सूज निर्माण करतात आणि सोबतच हाडांमधील कॅल्शियम शोषून हाडे कमकुवत करतात.